भावा
सारखी सारखी बाबा बाबा करते. दुपारी बरा टाइम बोलवलं.
हा हा
जा सोन्या, माझी बाय आता जाताय ते आता कधी येत ती?
बरं, तू शाळा चालू होणार ना?
मे महिन्यात आता, डायरेक्ट मे महिन्यात.
हा,
हो, आता शाळा सुरू मे महिन्यात आता.
आता डायरेक्ट मे महिन्यात.
Bye bye, see you, bye bye. चला, नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आज आमची आजी आहे.
आज आई, अण्णा, प्रांजू आणि प्रज्ञा मुंबईत चाललेत. वर्षाने मी थांबणार आहे हो, कारण की मामींची तब्येत जरा वीक आहे आणि डॉक्टरांनी सल्ला दिला की त्यांना घरीच ठेवा सध्या. तर मग आम्ही थांबणार आहोत काही दिवस, बघूया कसं काय. सकाळपासून घरीच आहोत, थोडी तयारी वगैरे झाली. गणपतीचा सण आता संपलेला आहे आणि त्या पुढे लगेच काही दिवसात नवरात्रोत्सव सुरू होईल आणि मुलांच्या आता शाळा पण सुरू झाल्यात आणि गावाला वातावरण मस्त आहे एकदम. इकडे बघा, पाऊस ऊनखेड सध्या सुरू आहे आणि आता भात कापणीला अजून वेळ आहे, म्हणजे अजून एक महिना तरी लागेल. अजून पसवायची बाकी आहेत शेतं, तोपर्यंत आई म्हटली जाऊन येते. आणि जास्त काय नाही, आता सकाळी आमच्या आजी पण आल्यात, लाडी आजी आले बघा इकडे.
इकडे बघा आजी आल्यात जवळावरून खास भेटायला.
हां
इकडे आई बसलेत, इकडे भाऊ आहेत आणि हा बघा आमचा खलाशी बॉय.
हां
प्रांजू कुठे गेली? प्रांजू भाऊ गेलेले दुपारी, हे जाळी टाकलेली खेकड्यांची. ह्याला काय बोलतात? काय बोलतात? कोईन. काय नाही भेटले ना? हा काय नाही, तिन्ही पण टाकलेले, तिघांमध्ये पण काय नाही मिळाले. प्रज्ञू खेकला नाही भेटला?
भेटला.
भेटला? किती भेटले?
काल भेटला, आज नाही.
काल भेटलेले, आज नाही भेटले.
नको.
मग चला आता तयारी. तुझी बॅग भरली? तू राहणार ना मुंबईला?
होता.
पक्का? कुठला जाणार ना? हां. इकडे आईने लावलेले भेंडी, हे बघा भेंडी पण झालेत बरेच आता, एक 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 होत आहेत. फुलं पण आलेत, इथे भेंडे झालेत. हे सगळे अंगणामध्ये लावलेले. आपण ह्या झाडांना पानांवरती ही काय अशी कीड पडते काय? मिरच्या लावल्या ते मिरच्या पण झाल्यात, हे बघा किती.
कारली आता पांगोपाळा काढली आता ती.
इथे एक छोटा दिसतोय. आणि काकड्या झाल्यात की नाही यंदा?
काकडे झाले आता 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 म्हणजे आता गौरी गणपती झाले आता होतील.
हां हां. ही आमची सदाफुली मस्त फुललेली असते. सकाळची थोडी आम्ही फुलं काढतो देवासाठी. मस्त सकाळची एकदम बघाल ना तुम्ही, पूर्ण फुललेली असते ती. जेवढी पण आता कळ्या आल्यात ना, ह्या सकाळी पूर्ण फुलते.
आजी आमची चालले आता घरी, सोडा चालला अण्णा. दुपारचं जेवण वगैरे झालं, आम्ही सगळे निवांत बसलो होतो बराच टाइम.
सकाळीच आलेली आजी.
सकाळी लवकर आले
जा
आणि अण्णा आणि आजीच चालले, प्रदू चाललाय सोडायला.
हम्म.
ए पदोडी, तो पण चाललाय
कदूर पण आता आहे उद्या.
सोडायला, तो पण येतोय.
तो येत आहे.
तो गेला.
आई.
हो
हो हो.
हो हो
चला
तुला सारखी बस म्हणा नाही तर बस.
चला, बाकी काय तयारी झाले?
बाकी आता तयारी आता काय, आता हे बराबर काय करायचे.
काकडे आणल्यास काय?
काकडे आणल्यात दोन तीन.
ओके.
ते आता न्यायच्या, ते आता खाली दिले, खाली पोरा गेली खालची सावऱ्या ते ना.
न्यायचे
आणि आता हे आहात ते काय आता आम्ही नेऊ.
संध्याकाळची तयारी.
लवकर आंघोळ्या करायला लागते ना मुलांना.
मुलं तयार होत आहेत आता हळूहळू. अण्णा सोबत गेला पदू. परायला पाणी आहे सध्या. अरे खेकडा बघ कसला आला आहे तो बघ, डेंगी आहे, डेंगी आहे तो बघ.
मोठा आहे.
एक नंबर आहे.
त्या बिलात असतील तिकडे.
अरे इकडे खेकडे जाम येतात संध्याकाळचे. संध्याकाळच्या वेळेस गावाकडे मच्छी येते. तर आमच्याकडे परशान मावलेले आहे ती परोशान, तर ती येते. आता आलेली आहे परोशान. काहीतरी मच्छी आणली बघूया. ती कधी कधी आमच्या साईडला येते, पहिले गाव फिरून नंतर आमच्याकडे येते. तर तिच्याकडे काय आहे बघूया. संध्याकाळचं काहीतरी बेत होईल. बघ आहे काय.
तिथं आवाज आला तुझा.
ह्या टायमाला सध्या मच्छी येते, कारण गणपतीच्या नंतर आहे ना मच्छी खूप जवळ आलेली असते. आणि ती मच्छी आली की मग घरा घराघरात असे मच्छी घेतलेली सगळ्यांकडे. मच्छी आली की ही रक्कम खुश होतात.
आणि आता मुलं पण जात आहेत म्हटलं त्या निमित्ताने बरं वाटेल जरा.
तर बघूया काय आहे काय.
परेशान परेशान. बघू काय आणलं.
काय आणलास काय लेपा?
बऱ्याच दिवसान फ्रेश आहे ना,
सगळा संपवून आलीस काय?
संपवून आली ना आणि म्हणजे आताच आले.
तुला अशीच.
लेपा पण दे मला, लेपा आवडतात.
हम्म, ताजी लेपा आहेत रे एकदम.
हा कसला मासा आहे?
चांगला आहे.
चांगला आहे.
चांगला आहे, टेस्टी आहे तो. हिवा हिवा यांची झाली बघ भांडणं. हिवा, हिवा.
झाडा चढू लाव.
त्या मच्छी नाही येणार आहे.
का उद्या बोटी जाणार नाही?
ना.
उद्या कुठे आहे?
तू ठावकांचा वर्ष.
पन्नास. पोरं गेली कुठे?
चांगली भेटली ना.
मला वाटलं मच्छी नाही आणणार, मग आईनं दुकानावर ते अंडी आणायला पाठवली होती.
गेली
हो पाठवली होती त्यांना.
काय तू गेली संडे नाही पण अंडी जाऊन काय फायदा नाही आणून.
हो फायदा नाही. ही आली ना तवची सकाळपासून ही आली नाही.
वाट बघत
आणि लवकर येतं ती, आज उशीर आली.
वाट बघून बघून थांबलो. हम्म
आपल्याला जायचं आहे ना म्हणून पटापट तयारी करायची आहे.
मग अंडी आणली आहे ना तर ठेवून दे फ्रीजला.
तुला आणली ती.
एक दोन तीन बॅगा भरल्यात आणि ही एक बॅग असणार आहे. अजून काकडी पण आहे बघा, काकडी आणल्यात मग अशी आईने जाऊन चिंता भरून बघा.
तिकडे बियाणं घ्यावी.
एक कापूया काय कुठली तरी. का गो आला सोडून?
मगर दिसला.
हा मग दिसली.
कोण दिसला?
मगर.
मगर बघितलीस तू?
थांबली होती हो.
हा, तोंड दिसलं त्याच्या नुसता.
हा मगर पण आहे म्हणून तुला सांगतो पाण्यात जायचं नाही. मगर असत तिकडे.
कुठे दिसली मगर?
तिकडं.
फोटो काढला कुणाच्या मोबाईल मध्ये?
हा. अन्नाच्या.
मला दाखव, मला दाखव.
हा. अण्णा आला ना.
कुठे आहे मग?
तो येतोय.
उभी केली होती गाडीवर, उभी केली होती हो.
गाडी थांबवलीस तू?
कुठं? चिचगडच्या पुलावर.
नाही इथं असेल अरदनाशी ना, अरदनाशी बाबू.
जावड्याच्या तिथं आपल्या. नाही नाही बायांच्या गावाची उभी.
नाही, तिकडं पाणी आहे ना समोर,
हा
हा
तिकडं भेटला.
बायांच्या ढवाशी.
केवढी होती?
हा, मोठी.
तुझी एवढी होती,
पूर्ण आलेली बाहेर.
हा.
तुझी एवढी होती, केवढी होती, एवढी होती, केवढी होती?
हा?
मोठी होती.
मोठी होती
पदुडी बघितलं आज मगर. इकडे मम्मीने काय केलं तुझ्यासाठी? पापा करते पापा. तर मी पण हात लावू काय हातामध्ये?
लावू.
त्याला टाइम होईल, पटापट करूया ना, पटापट.
लेपा कसे गुलगुलीत ना, पटकन टाइम लागतो.
लेपाला टाइम लागतो ना. ही मजा होता हिची. कधी पण मच्छी घेतली आणली की. आणि ही बघा एक आणली आमची पांजू दिदी. पदुळी आहे तर पदुळी आहे तो.
अरे वा, आम्हाला पण दाखव.
हे बघा, ही लेपा साईडला काढून घेतली, स्वच्छ करून कापून घेतली वरती बारीक बारीक एकदम बारीक खवल असतो त्याला.
हम्म.
तर ही आता आपण थिबूल थिबूल घालणार आहोत.
कुठली आहे?
एकदम थिबूल घाल. उसरी टाक, उसरी मेन. आईने घातलं इकडे आता
जरासा.
डोमा आणि बाकीची मच्छी कुठली ककरी वगैरे त्याचा कालवण.
हा,
आणि इकडे शिजतं लेपा,
इकडे होतंय थोडं फ्राय
ते थोडं फ्राय मॅरिनेशन आहे. लिंबू पुळी, लिंबू
गावच्या पद्धतीने. आलं लसणाची पेस्ट बीस्ट काही नाही,
लिंबू पोळी आहे,
लिंबू आणि मसाला मस्त चांगलं लागतं.
छान लागतं,
हो, मीठ मीठ आता टाकला. हा हो.
छान आहे. म्यासोबत जेवताय का? डायनिंग डायनिंग टेबल बनवलाय काय धक्क्याला?
हम्म.
आता तुम्ही फक्त हे व्हिडिओमध्ये बघाल, नंतर आता डायरेक्ट शिमगा किंवा मे महिन्यात डायरेक्ट, आता विषयच नाही मध्ये यायचा.
मुंबईला आता लवकर नाही येणार.
हम्म?
आता गावाला लवकर नाही ना पांडू? मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता.
मसाल्याच्या आता ऑर्डर सुरू होतील, अण्णा जाणार आहे तर तुम्ही ऑर्डर करू शकतात. ढग आलेत बघा पावसाचे. गणपती मस्त एकदम सण गेला व्यवस्थित आनंदात.
हम्म.
दरवर्षी आपण सणासाठी येत असतो, फॅमिली सगळ्यांनी एकत्र जात असतो.
हो, पहिल्यांदाच झालं.
यावेळेस पहिल्यांदा असं झालंय आम्ही थांबतोय.
हो.
प्रज्ञाची लगबग आहे, त्याला असं काहीच नाही वाटत की आम्ही चाललंय म्हणून.
हम्म.
मस्ती नाही करणार ना तिकडे? आजीसोबत खेळशील ना? खेळणार.
तुला खेळायचं असेल तर मग
त्याला उत्सुकता सायकल सोबत खेळणार ना? चला आम्ही आता चाललोय कुळसाई मातेच्या तिथे आमच्या मूळ घरी.
तिकडची लाईट बेडरूमची बंद करा.
तिथे नारळ देवाला देऊया, पाया पडून जाऊ पुढे.
चल जय
चला ते देवाजवळ चाललंय, पाया पडून नंतर गाडीजवळ जाणार. बोज्या येताना सामान, जाताना पण सामान असतं, तांदूळ पाणी येतं, काकड्या वगैरे, भेंडी भाजी येते सगळं. गणपती सणामध्ये आरतीसाठी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आम्ही इकडे जायचो, मुलं पण इकडे जायची. तर चला आता परतीचा प्रवास आहे, दर्शन घ्यायला. आमच्या गणपती बाप्पाचा इकडे उत्सव असतो. ह्या टायमाला बघा कसं दिसतंय, डेकोरेशन असतं तेव्हा कसं असतं, पूर्ण वातावरण वेगळं.
बघा आमचे सगळे भाऊ आहेत मुंबईला, त्यांचे सगळ्यांचे नारळ आहेत. तर देव पूजणार, त्या फोडणार, पूजाला पूजणार.
इकडे दे लावायला, इकडे दे लावायला.
भावा
बारकी सारखी बाबा बाबा करते. दुपारी बरा टाइम बोलत होती.
बघा भाऊ.
जा सोन्या, माझी बाय आता जाताय ते आता कधी येत ती?
बरोबर. तू शाळा चालू झाली ना आता?
मे महिन्यात आता, डायरेक्ट मे महिन्यात.
हा,
हो आता शाळा सुरू मे
आता डायरेक्ट मे महिन्यात.
हो, माझ्या पुऱ्यामध्ये दोन तीन दिवस झोपली.
महिन्यात आता.
आवाज
बाबांच्या पाय पड, बाबांच्या पाय नाही पडू दे, बाबांच्या पण पाय पड.
कसले गौरी गणपतीचे दिवस भेटे माहितीच नाही पडला. <laughs> मजा गावाला आल्यावरतीच फक्त.
गावाला आले की फुल गावठी.
काय शाळेला जाशील ना, सांभाळून अभ्यास करा, कुठं जाऊ नका.
मस्ती करू नका, अभ्यास करा. हा,
बाबांच्या पाय पड सोनू, पड पड बाबांच्या पाय पड.
नको, राहू दे, राहू दे, नको, राहू दे, नको राहू दे. मस्ती करू नका हो, अभ्यास करा.
जा जा.
आमचे धाकटे बाबा इकडे धाकटे आहे बाबा झोपलं वाटतं. हो आईला नाही पाठवतोय. चला बाय करा तिला.
नाही इकडे जाऊ रोड ना.
चांद मामा दिसतोय मस्त. धुरेंडी गेले. सगळे गाव खाली झाले. आज लास्ट सगळे जाणार. जेवढे चाकर चाकर म्हणाले ते आज लास्ट. उद्यापासून पूर्ण गाव खाली. मोठ्या बाबांचं घर आहे इकडे. आलोय कातळावरती आणि पूर्ण गाडी बहुतेक पॅक असणार आहे बहुतेक जाताना. तेव्हा ही गाडी आहे. सीट नंबर कुठल्या आहे तर काय माहिती, बघूया.
हा
त्या गाडीत झालं तर बरं होईल, नाही तर मग दुसऱ्या गाडीत अरेंजमेंट करायला लागेल. तीच तिकडे आमच्या गावातली गाडी आहे, छोटी गाडी आहे. ही भावेची गाडी आहे, ही मोठी गाडी आहे एकदम. चंद्र दिसतोय का किती मस्त एकदम. ढग पण दिसतोय ते बघा. रात्रीच्या वेळेचा नजारा. अन्नाची सीट कुठे पाठी आहे काय? बघा तुम्ही चाललात. ओके गणपती झाले.
बसा.
त्यांची सीट इकडे पहिलीच आहे.
हा.
अन्नाच्या पुढे बसायचं आहे. अण्णा पाठी बसलाय हो इथे.
इकडे नंतर ये मग.
हा ठीक आहे, अन्नाच्या पुढे जा नंतर.
आधी बस, आधी बस. तुमची पा- पाकिट कुठे?
त्या बेगा भरल्या का पुन्हा दोन हात ना
हा, इथे भरले एक दोन, अजून कुठे आहे?
खाली एक आहे तीन आणि पाठी एक चार
पाय खाली एक आहे.
तीन हात चार ना.
मोजून ठेव. अशा सीट असतात. जास्त मोठी गाडी नाही, छोटीच गाडी आहे.
जाऊ दे. इथे म्हणजे धरा बिरा तुम्हाला बरा पडला.
सकाळी पोहोचाल तुम्ही तीन वाजेच्या आतमध्ये. अन्न अजाबाई दुसऱ्या गाडीत आहे, नावीच्या गाडीत आहे.
बाय बाय पदू, बाय.
अरे किन्नर बसला की नाही? कुठे गेला?
फोन करा.
फोन करा. Bye bye. लागला नाही ना बरोबर?
लागला नाही. Bye bye.
पदू, हा पदूला मस्ती करू नको, हा अभ्यास कर.
Bye bye, see you, bye bye. चला गाडी चालले. रात्रीचे वाजले साडेआठ. आठ वाजता गाडीचा टायमिंग सुटायचा, पाठीपुढे होता. अडीचपर्यंत पोहोचेल गाडी पनवेलला. ढाब्या एक तास थांबते गाडी.
बघता बघता गाव असा खाली होऊन जातो, म्हणजे सणाला माणसांची ग- भरती असते एकदम, नंतर मग हळूहळू सगळे असे जातात ना.
नंतर लगेच जातात सगळे लोक, जातात. हो, शाळा सुरू झाली त्यांची. थोडा थोडा बारीक बारीक पाऊस पण पडायला सुरुवात झालेली. तर आमचं तर मन करत नव्हतं राहायचं, पण काय करणार, परिस्थिती तशी आहे की आम्ही जाऊ शकत नाही. शेती वगैरे आहे, लक्ष ठेवावं लागेल.
हा
आई म्हटली तुम्ही लक्ष ठेवा. आणि आता नवरात्री तर येतेच आणि त्यातल्या त्यात शेताकडे पण आपण जाऊन लक्ष ठेवतो, कारण आईचं लक्ष असतं गावी नंतर पण. तर ते बघूया, कदाचित झालं तर खेदूरपालावरती एक फेरी मारू, कारण पावसाच्या नंतर गेलो नव्हतो आपण.
हो, तिकडे आता जंगल झालं असेल पण.
बघूया, जमल्यास बघू, नाही तर काय कोणसोबत भेटलं तर, नाही तसं एकटं जाऊ शकत नाही.
हा, एकटे नाही जाऊ शकत तिकडं, खूप लांब आहे.
तर आता आम्ही जेवतो, नंतर मग सकाळी उठून बघूया कसं काय, कारण दुपार ह्यांचा रात्री मला फोन किंवा मेसेज येईलच की पोचले म्हणून.
हम्म.
तशी गावातली गाडी असल्यामुळे ते सगळे नातेवाईक आपल्या ओळखीचे सगळे असतात, मित्रमंडळी, गावातलीच मंडळी असतात, त्यामुळे व्यवस्थित जातात आणि व्यवस्थित तिकडे पोचतात पण. दुसरा दिवस आहे आणि काल रात्री आम्हाला फोन पण आला की पोचले ते व्यवस्थित सुखरूप आणि आता त्यांची डेली रुटीन पुढची सुरू होणार आहे. दुसरी गोष्ट, सध्या आम्ही त्यांची ट्रीटमेंट आहे ती गावालाच डॉक्टरांनी सांगितलं आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे. खास करून त्याचं मेन रिझन तेच आहे. आणि खास करून वर्षाने मी यासाठी थांबलो आहे आणि आई पाठवले, कारण अजून कापणीला एक महिना तरी आहे मध्ये, तर त्या पिरियडमध्ये सध्या आपण इकडचं गावाकडचे जे काय कामं आहेत तर ती आम्ही करू. बघूया, मध्ये टाईम मिळाला तर तुम्हाला असे व्हिडिओ येतील, नाहीतर मग अल्टरनेट डेजला किंवा दोन दिवसांनी वगैरे व्हिडिओ येईल येतील, कारण की आम्ही मामींच्या ट्रीटमेंटसाठीच गावी थांबलो. डॉक्टरांनी सांगितलं सध्या त्यांना आरामाची गरज आहे आणि गावाकडेच ती त्यांची उपचार करण्यासाठी आम्ही आलो आहे गावी. आणि बघूया तुम्हाला असे पुढचे अपडेट येतीलच. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ खास करून आम्ही गावाहून गावाला कसं आलो ते पूर्ण, त्यानंतर गणपतीचे सगळे उत्सवातले व्हिडिओ तुम्ही बघितले असाल. तर एक कसं असतं की दादा तुम्ही परत मुंबईला कधी गेलात, हा एक व्हिडिओ तुम्ही नक्की आपण बघत असतात, वाट बघत असतात तुम्ही सगळेजण.
तर एक्साइटमेंट खूप असते जेव्हा सगळे फॅमिली असतात आणि एकत्र जात असतो आपण. तर पाठी राहिल्यानंतर कोणा ना कोणाचं तरी मन असं दुखावतच, म्हणजे प्रत्येक वेळेस कधी आम्ही गेलो की मग आईचं मन असं राहतं की आमचं मन राहतं, अरे आई राहिली तिकडे घरी. तर आपल्या दोन्ही साईडला बघायला लागतं, म्हणजे आपलं गाव पण आहे, मुंबई पण आहे, तिकडचं पण आहे सगळा व्यवसाय आणि इकडचं पण सगळ्या गोष्टी आहेत. तर त्या गो दोन्ही गोष्टीचं बॅलन्स करून करावं लागतं. असं नाही की इथून गेलो की सगळं इकडचं गावचं सगळं संपलं. आपल्या दोन्ही ठिकाणी गोष्टी होत असतात. म्हणजे आम्ही आमच्या गाव का पूर्ण कधीच सोडलेलं नाही, याच्या अगोदरसुद्धा आतासुद्धा. तर आमच्या गावाकडे शेती म्हणा किंवा आमचं येणं जाणं हे कायमस्वरूपी असतं. म्हणजे जरी आम्ही शहरात असलो तरी आमचे फोन म्हणा किंवा नातेवाईक यांच्या सगळ्या गोष्टी नेहमी होत असतात. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले जे रेग्युलर मेंबर्स आहेत किंवा व्हिडिओज बघत असतात त्यांना माहिती आहे की कशाप्रकारे आपले एक फॅमिली आहे. तर तुम्ही सगळे सण समजून घ्या आम्हाला. आणि दुसरी गोष्ट बघूया येत्या दिवसात काही आमचे जर पुढच्या काही महिन्याभरात प्लॅन जर झाले तर आम्ही एक कुठली तरी ट्रिप पण काढणार आहोत, जर जमलं तर, शक्य झालं तर. तर ते हे इन फ्युचर सगळे प्लॅन आहेत, कारण की आम्ही तुम्हाला आणखीन काहीतरी चांगलं देण्याचा नक्की प्रयत्न पण करत असतो. तर ते येत्या भविष्यात काही दिवसा महिन्याभरात होईल पुढच्या, तर ते बॅकग्राऊंडला प्लॅनिंगमध्ये सगळं काही सुरू आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.